स्वामी जर सोबत असतील, स्वामींची शक्ती जर आपल्या सोबत असेल तर कोणतीही गोष्ट आपल्याला त्रास देऊ शकत नाही. मग ते दुःख असेल, अडचणी असतील, नकारात्मकता असेल किंवा शत्रुपीडा असेल किंवा अकाल मृत्यू असेल. ज्याची भीती आपल्याला असते ती म्हणजे अकाल मृत्यूची. अकाल मृत्यूपासून वाचवतात स्वामींचे हे 5 उपाय. अकाल मृत्यू असू द्या किंवा इतर कोणतेही रोग आजार असू द्या, हे 5 उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर रोग तुमच्यापासून लांब राहतील. अकाल मृत्यू तुम्हाला कधीच टच सुद्धा करणार नाही. आता हे 5 उपाय कोणते? तर मित्रांनो, पहिला उपाय, स्वामींच्या समोर रोज सकाळी देवपूजा करताना तुम्ही चरणामृत ठेवायचं आहे किंवा स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर ते पाणी अभिषेक करून एका वाटीत काढून देवघरात झाकून ठेवायचं आहे आणि रोज हातामध्ये, उजव्या हातात थोडंसं चरणामृत घ्यायचं आणि ते सगळ्यांनी प्यायचं. हा एक उपाय झाला. त्यामध्ये अष्टगंध, कुंकू, अगरबत्तीची उदी काहीच टाकायचं नाही, फक्त स्वामींच्या चरणाचं अमृत तुम्हाला रोज प्यायचं आहे. रोज वाटीमध्ये स्वामींची मूर्ती धुवून अभिषेक करून एका वाटीत झाकून ठेवायचं आणि रोज प्यायचं. दुसरा उपाय, रोज घरात सकाळ किंवा संध्याकाळ घरात तारक मंत्र बोलायचं. ज्या घरात तारक मंत्र बोलला जातो त्या घरामध्ये रोग, आजार किंवा अकाल मृत्यू कधीच येत नाही. तिसरा उपाय, जेव्हाही तुम्ही घरातून बाहेर पडाल, कोणत्याही कामासाठी बाहेर पडाल, तेव्हा फक्त 3 वेळेस कृष्ण मंत्र बोला. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जोही व्यक्ती हा मंत्र घरातून बाहेर निघण्याचा, पडण्याच्या वेळेस 3 वेळेस बोलून जर घरातून बाहेर निघेल, त्याला रस्त्यात बाहेर कोणतीही इडा पिडा, अकाल मृत्यू, कोणताही गाडीचा ॲक्सिडेंट काहीच त्याला त्रास देणार नाही, त्याचे रक्षण होईल फक्त या मंत्राने. चौथा उपाय, दिवसभर जेवढा जमेल तेवढा श्री Swami Samarth, श्री Swami Samarth असा जप करत राहा. काम करत असाल, बसलेले असाल, झोपलेले असाल, जिथे असाल तिथे तुम्ही फक्त जेवढा जमेल तेवढा हा मंत्र जप करत राहा, याने सुद्धा तुमचे रक्षण होईल. आणि शेवटचा उपाय, शेवटचा पाचवा उपाय, तो म्हणजे जेव्हाही घरातून बाहेर पडाल तेव्हा स्वामींच्या समोर आपल्या देवघरात जे आपण अगरबत्ती लावतो त्याची उदी कपाळी टिळा लावून आणि चिमूटभर उदी खिशात टाकून बाहेर पडा. महिलांनी पर्स पाकिटात टाकून बाहेर पडायचं आहे. हे 5 उपाय करा, तुमचे बाहेर रक्षण होईल. अकाल मृत्यू कधीच तुम्हाला त्रास देणार नाही किंवा तुम्हाला टच करणार नाही आणि प्रत्येक रोग आजारापासून तुमचे रक्षण होईल. ॲक्सिडेंट, अपघात काहीच तुम्हाला स्पर्श सुद्धा करणार नाही. नक्की हे 5 उपाय करा आणि हे उपाय आवडले असतील, स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट्समध्ये श्री Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका.